नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि आज आहे लास्ट ह्या वीकचा वर्किंग डे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. पण त्याआधी आमचं संपलं आहे पीठ गव्हाचं, ते मला आता जायला लागेल टाकायला गिरणीमध्ये. चला, बायकोने काढून दिलेलं आहे, ते घेतो दळण आणि आता आपण जाऊया गिरणीमध्ये ते दळण आणायला, म्हणजे टाकू, ते देईल क्रशिंग करून, त्यानंतर मग घेऊन येऊ. पटपट काढ, एवढा स्लो.
अरे किती पॅकिंग दिली, खाऊ का नाही माणसाने?
ते तसंच करून देतात पॅकिंग. हा डबा आहे मित्रांनो, ह्याच्यात गहू टाकू, ह्याच्यातले काढू. काढा की लवकर.
थांबा हो.
मग रात्री काय केलं, रात्री पटपट काढून देतो.
अरे मला काय माहित तुम्ही जा चाल.
जातो म्हणजे काय, आता काय उपाशी राहायचं?
तुम्ही आळशी आहेत म्हणून 3 दिवस झालं सांगायला हे आणायचं आहे.
तिसऱ्या दिवशीच जाते माणूस. स्टार्ट 1 2 3 म्हणल्यावर
हो.
कसं जातो?
1 2 3. बरं हे 10 किलो काय कर
भरलेत मित्रांनो डब्यामध्ये, ह्याच्यामधून. चला आता याला घेऊ आणि जाऊ. वजन करा ना, 5 किलो आहे का बघा एकदा.
5 किलो है।
हाँ है ना,
क्या वजन काटा, चूहा काट दिया।
हाँ
वजन काटा को वार चूहा काट दिया है, इसलिए बात नहीं है।
ऐसा है क्या? ठीक है चलेगा. 5 किलो निकाला था. कब आऊँ मैं?
ये परसों।
हाँ Hello Guys, दळण ठेवून आलेलो आहे. आत्ता इकडे ह्या साईडला मी काम सुरू केलं आहे, स्क्रीन नाही दाखवू शकत. आणि माझा चहा आलेला आहे, बघू शकता गरमागरम चहा आला आहे. इकडं बघू शकतात माझी बायको काय करेल का.
बेडशीट काढलेली गादी एवढी मोठी आहे.
गादी मोठी, कधी मोठी झाली? अरे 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 अरे
हे बेडशीट घालणं प्रॉब्लेम.
बेडशीट घालणं पडेल मुश्किल. काय सोपं आहे.
या बरं थोडं.
<laughs> बाय बाय, <laughs> मला काम आहे. <laughs>
अरे तुम्ही थोडं तरी हातभार लावू शकता.
ठेव का मित्रांनो हात भार. <laughs>
असला हातभार काय कामाचा.
मी तुला गायडन्स देऊ शकतो.
नको नको, गादी सरकवायची या
चला मित्रांनो, हिला हातभार देतो. मित्रांनो, काल माझ्या बायकोने <clears throat> काय म्हणतात इडलीचं, सॉरी डोस्याचं पीठ हे केलं होतं, ग्राइंड केलं होतं, भिजवलं होतं. आज नाश्त्यामध्ये तेच आहे, डोसा आणि 2 टाईमची चटणी, हिरवी चटणी आणि लाल चटणी. चला तुम्हाला दाखवतो. डोसा आलेला आहे मित्रांनो. ही आहे हिरवी चटणी, ही आहे आपली केशरी किंवा लाल म्हणू शकतात टोमॅटो चटणी. चला खाऊया मित्रांनो. कसा वाटतंय डोसा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कमेंट सांगतो मित्रांनो, दोन्ही चटणी मला आवडतात, त्याच्यामुळे तिनं दोन्ही केल्यात. हिरवी पण आवडते. मजा आली हिरवी पुदिन्यामध्ये केले. आता दुसरी टेस्ट करतो, जी आहे टोमॅटो चटणी. एक नंबर मित्रांनो, मला राहावं ना. चला मी आधी खातो आणि तुम्हाला काही बघू शकतायत, आत्ता माझं काम झालेलं आहे. आता 3 वाजता मित्रांनो, जेवलो नाही कारण की माझ्याकडे थोड्या महत्त्वाच्या टास्क होत्या. मी म्हणलं आधी ते कंप्लीट करा आणि नंतर जेवण करा. कधी कधी जेवण उशिरा होतं मित्रांनो, कधी टास्कला पण प्रायोरिटी द्यायला लागते. आंघोळ वगैरे झालेली आहे मित्रांनो, बघू शकतायत. भारी वाटतंय आंघोळ करून. भूक पण लागली, ताट वाढले माझ्या बायकोनं. चला तिकडे जाऊ, ती मगवापासून ओरडायली. चला बघूया ती काय करायली आधी. 1 2 3 3 3 3. हे जेवायला कधी वाढणार आहेस?
वाढलं ना.
काय आज जेवायला?
पालक पनीर, सॅलेड, चपाती.
पालक पनीर, चपाती गरम बघू शकता मित्रांनो, गरम गरम चपाती व्हायली. आणि ह्यामध्ये आहे आज पालक पनीर. पालक पनीर कुठे आहे?
अरे वाढले ताट.
<laughs> वाढलंय. ओके, भात रेडी आहे मित्रांनो, इकडं प्रिपरेशन चालू आहे. चला जेवण करूया. आधी लाईट लावतो. बघू शकता मित्रांनो, ताट वाढलेलं आहे. चला पनीरची भाजी आलेली आहे. मला काय म्हणतात ते पांढरं काय, मुळा, हां मुळा फ्राय केलेला आवडतो.
सॅलेड, मुळा.
ककडी आहे, कांदा आहे आणि चपाती. चला ट्राय. नमस्कार मित्रांनो, चला तर मग आज फ्रायडेचा दिवस संपायला आलेला आहे आपलं आणि उद्या सॅटर्डे, तर त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं मित्रांनो. माझी एडिटिंग वगैरे कंप्लीट झाली. तर चला आजचा ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर मित्रांनो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला उद्या भेटूया. Thanks for watching my blog. Then good night.